जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. बारा मार्च इसवी सन सोळाशे चौसष्ट सुरतकरांनी कंपनीस एक पत्र पाठवले, ते असे: महाराजांची सत्ता व सामर्थ्य वाढत असून सर्वांना त्याचे भय वाटते. आज त्यांच्या ताब्यात काही नाही तरी आठ नऊ महत्वाची बंदरे आली आहेत. त्या प्रत्येक बंदरातून इराण, बर्सा, मक्का या बाजूला त्याची निदान दोन तीन तरी गलबते व्यापारानिमित्त बाहेर पडतात. या व्यापारार्थ बाहेर पडणाऱ्या महाराजांच्या गलबतांना पकडून इंग्रजांना आपल्या वखारीच्या लुटीची भरपाई करून घ्यायची होती. त्यासाठी टपून बसले होते. महाराजांनी आता मोठ्या आरमारी स्वाराचे बेत आखला होता. त्याचे नेतृत्व ते स्वतः करणार होते. त्यानुसार फेब्रुवारी सोळाशे पासष्ट रोजी महाराज मालवण येथील सिंधुदुर्गाहून पंच्याऐंशी लाख गलबते व तीन मोठी गलबते घेऊन बार्सिलोरवर निघाले. त्यांच्याबरोबर चार हजार सैन्य होते. बसनूर हे शहर महाराजांनी लुटले. त्या स्वारीचे वर्णन सभासद बखरकार करतो. शहरांचे लोक बेहुशार होते. एकेकाळी जहाजातून मराठे उतरले, शहर मारले, एक दिवस शहर लुटून फन्ना केले. जैशी सुरत मारून मालमत्ता आणली, त्याचप्रमाणे बसनूरची मालमत्ता, अगणित माल, जडजवाहीर, कापड जिन्नस घेऊन देशास आले. बारा मार्च इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी विजापूरवर हल्ला. सर्जा वगैरे विजापुरी लोक आणि छत्रपती संभाजी महाराजांचे लोक यांनी लष्करापासून तीस मैल अंतरावर येऊन ठाण मांडले आहे व लढाईचा हेतू आहे. म्हणून शहजादाने रात्री हल्ला केला. लढाई झाली. त्यात अनेकांना ठार मारले. मोगल लोक कामास आले. बादशहाने बक्षिसे दिली. विजापूरच्या किल्ल्याचा वेढा पडला. रसलपूरच्या बाजूने बहादूर खान, शहापूरच्या बाजूने राहुल्ला खान बक्षी. नागठाण विजापूर पासूनचे आठ मैलांवरील ठिकाणी बहादूर खानाला तळ पाडला. लढाईची सर्व सूत्रे शहजादा आझमच्या हातात होती. बारा मार्च इसवी सन सतराशे एक स्वातंत्र्य सौदामिनी स्वराज्याची मुत्सद्दी महाराणी ताराबाईंवर बादशहाने जोरदार आक्रमणे सुरू केली. या काळात ताराराणींनी कुशल युद्धनीतीने मात केली. बादशहाच्या फौजेने वेढा दिलेला किल्ला जास्तीत जास्त काळ लढवायचा, पावसाळा जवळ येईपर्यंत किल्ला लढवायचा व नंतर वाटाघाटी करून रोख रक्कम घेऊन किल्ला बादशहाच्या ताब्यात द्यायचा, ही रणनीती वापरली. वेढ्यातल्या सैन्यावर मराठे आक्रमण करत. याचबरोबर धनाजी जाधव, हनुमंतराव निंबाळकर, नेमाजी शिंदे मोगली मुलखात धुमाकूळ घालत. यांना रोखण्यासाठी बादशहा दाऊद खान.
डाळपात बुंदेला शहजादा बेदर बख्तत जुल्फिकार खान यांना पाठवत. औरंगजेबाचा चरित्रकार भीमसेन सक्सेना म्हणतो, एकट्या जुल्फिकार खानला सतराशेच्या मोहिमेत दोन हजार कोसांच्या हालचाली कराव्या लागल्या. सातारा, परळी दोन किल्ले घेतल्यानंतर बादशहा माणदेशात सरकला. पुढे त्याने पन्हाळा, पावनगडास वेढा घातला. या परिस्थितीत मराठे जोमाने लढले होते. विठोजी केसरकरांनी गडाबाहेर पडून मोर्चा मारल्यानंतर त्यांचे कौतुक करणारे पत्र ताराराणींनी लिहिले. त्यातून त्यांनी जिद्द व आत्मविश्वास वाढवला. बादशहा विशाळगडाकडे येतोय हे समजताच ताराराणी व शिवाजीराजे प्रतापगडावर पोहोचले. या प्रसंगी ताराराणींनी मराठा सरदार प्रतापराव मोरे यांना लिहिलेले एक पत्र उपलब्ध आहे, ज्याच्यावरून त्यांच्या लढाईचे धोरण, सरदारांची वागणूक, शत्रूशी लढण्याचा निर्धार दिसून येतो.